राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जरा विशेष प्रकारची घटना आहे, थोडंसं वेगळं घडलं आहे, म्हणलं तुमच्यावर शेअर करायला काय हरकत नाही. उत्तर प्रदेशमधली अमरोहामध्ये घडलेली घटना आहे आणि अनवर हुसेन ही मुस्लिम व्यक्ती, व्यवसाय फळ विक्रेता, सफरचंद बिफरचंद काय तुमची फळं असत्यान ती होलसेलमधून खरेदी करायची, स्टॉल टाकलेला होता तिथे विकायची. नाही म्हणलं तरी पाच सहाशे रुपये सुटायचं आणि मिडल क्लास, स्वतःचं चाळीत थोडी इज्जत, कारण सरळ नाकासमोर चालणारी व्यक्ती, ह्या व्यक्तीच्या बाबतीत घडलेली घटना आहे. त्यातून बोध घेण्यासारखी. त्यांची जी पत्नी आहे ते ते थंबनेलमध्ये बघितलं असं फोटो, अत्यंत रूपवान आणि देखणी आहे आणि तिचं नाव आहे हिना बेगम. नात्यातलीच पोरगी होती, लग्न झालं, तितकी सौंदर्यवान, सौंदर्याची खान ह्याच्या पात्रात पडली अनवर हुसेनच्या, खुश झालं ते बी. माणूस सरळ होता, काय वाकड्यातला नव्हता किंवा काय नव्हता, पण माणसाची सरळ माणसासुद्धा काय आतली खोडे ही काय कळत नाही आपल्याला. कोणाचं वैयक्तिक लाईफ कसं आहे, वैयक्तिक जीवन कसं आहे हे काय कळत नाही. ते अनवर हुसेन थोडंसं ओ टी टीमधलं ए टी टीमधलं होतं, म्हणजे कसं ऑल टाईम टाईट अशा प्रकारचं होतं. मग त्या तडाख्यात त्यांनी दोन तीन मुलं तर झाली बुवा त्याला, हां पाच सहा वर्षात दोन तीन मुलं झाली, पण सुखी समाधानी, ते बी मन लावून करायचा, म्हणजे फळे विकायचा मन लावून आणि गरिबी लक्ष द्यायचं, तसं काही विषय नव्हता. आता ह्या घटनेमध्ये सगळं काही व्यवस्थित चाललेलं असताना अचानक ती डिलिव्हरीला म्हणजे डिलिव्हरीला म मंडळी आली की सहावा सातवा महिन्याचा झाला की घरनं तिकडनं निरोप यायचा. काय निरोप यायचा माहिती आहे का? पाठवा मुराळकी पाठवा. आणि म्हणलं आता पाठवली तर पाहिजेच. ते ते गेले ना की याला काय दम निघत नव्हता. आता कसं होतं, सातवा आठवा नववा तीन महिने, नंतर बाळात पण नंतर दोन तीन महिने, पाच सहा महिन्याचा गॅप मानल्यावर ह्याच्यासारख्या म्हणजे ज्याला शरीराची भूक सहन न होणाऱ्या माणसाला हे काही सहन होत नव्हतं. मग त्यांनी काय हे केला की बाबा आपल्याला कुठं विकत मिळते का असा प्रयत्न केला. आणि ब ही दुनिया म्हणजे एक जत्रा आहे आणि ह्याच्यामध्ये ज्याच्याकडं पैसा आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, एक जुन्या माणसाचे म्हणे पैसा असला की माडीवरची सुद्धा खाली येते, तसा प्रकार यांनी केला. यांनी आपलं पाचशे हजार तिथं जायनात पण त्यांनी कार्यक्रम चालू केला. आता होतंय काय, भूक ह्याच्या शरीराची मज बागली जायची, तो विषय नाही, पण चट चटक लागली ना त्या गोष्टीची बाहेरची, तरी तो आपला कंट्रोलमध्ये. पण त्याच्या डोक्यात एक होतं, आईला पोरं बाळ आहेत, पोरा बाळांसाठी आपल्याला थोडं कंट्रोल केलं पाहिजे. झालं पाच सहा महिने असे निघून गेले. पाच सहा महिने निघून गेल्यानंतर आली घरी बेगम. हिना बेगम जशी घरी आली तर त्याला माहीत होतं, आता म्हणला स्वतःच्या मनाला त्याने समजावलं, अर बाहेर शेण खाणं पूर्ण बंद, आता आपल्या हक्काची बायको आली, आता घरीच, आता विषय सोडून द्यायचा. मनाला समजावलं आणि त्या प्रकारे त्यांनी अंमल करायला सुरुवात केली. ते असा की घरीच म्हणजे बाहेर जायचं बंद करून टाकलं त्यांनी. जे तो वेश्याव्यवसायी जा वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांच्याकडे जात होता ते बंद केलं आणि घरीच आपला कार्यक्रम चालू ठेवला. आता याच्यात एक फरक झाला तुम्हाला सांगतो. पहिले तर आता बदल काय झाला, तीन मुलं होती, एक ताणं होतं. हा ज्यावेळेस बाहेर जात होता त्यावेळेस त्या समोरच्या स्त्रीकडून हा पैसे दिले होते वेगवेगळ्या, कोणा कोणाची कला कशी असती, कोण पार नाखाने पाठण वरबाडून काढतं, कोण आवाज काढितं, कोण काय, ह्याच्या पाठीमागं काही कला जाणारे असते आणि बुवा काय सांगते ते जगले दुनियानं हुशारले झालेली लोक आता, की काहींचा उद्देश असा असतो की पुढच्याला इतका पागल करून टाकायचा, इतका त्याला मी हवी हवीशी वाटली पाहिजे आणि त्यांनी त्याचा मालडेला केला पाहिजे, त्यांनी पार घरदार विकून गेला वासून दिलं पाहिजे, अशी बी मनोवृत्तीचे लोक असतात. मग फक्त ह्या पाचशे हजार पुरता विषय नसतो तो, तर तिला वाटतं की एखादा लय पागल झाला पाहिजे. मग ते वेगवेगळ्या कला ज्या असतात त्या कला तर जास्त पुरुषाला जिथं आनंद मिळतोय तशा प्रकारच्या कला त्यांना अवगत असतात, त्यांनी त्याचा वापर केला. मग त्यांच्या कला यायच्या डोक्यात, मग ह्यो त्या बायकोला म्हणायला लागला, आईले ती मला काय तू मजा येणार, तू अशी मेल्यावानी पडते ना, आपल्याला ती काय बरोबर वाटत नाही, असं नाही तसं नाही. बघा माणसाचा जर अंत जवळ यायचा असला ना त्याचं डोकं काम करायचं. त्यामुळं माझं तुम्हाला म्हणणं आहे की कधी वागतानी जागतानी सारासार विचार करून बघा, तुम्हाला काही वाटन पण तुम्ही काही वाटून कुठल्याही क्षणी तोंड वासून जाऊ शकता, अडचणी सापडू शकता. त्यामुळं जे व्यसन घालायला पाहिजे ना ती फार गरजेची आहे. मना मनाला आवरा, मन मन चिंती ते वैरीना चिंती असा प्रकार असतो. पैशाचं बी तसं आहे, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. तुकाराम महाराज सांगितलं धन सुद्धा कसं जोडलं पाहिजे, चांगल्या मार्गानेच. हातभट्टीची दारू विकून धन हे करू नका आणि जावाय चांगला आहे म्हणून त्याच्या त्याला लुबाडून त्याच्याकडून त्याला बी लुबाडू नका तुम्ही, असा बी विषय. ह्या घटनेमध्ये ती बायकोला सांगायचं, तू असं कर ना, तू तसं कर ना, ते हात असं असं मेल्या करायचं काय टाकी ती, हां प्रेताला करतोय का मी, असं का तसं का, डिस्कस चालायचं. त्यांनी थोडासा वेळ द्यायला पाहिजे होता, त्या माणसाने थोडंसं व्यवस्थित त्या गोष्टी समजून सांगायला पाहिजे होत्या. चर्चेतून हळूहळू हळू आता बायकोची ती सपोर्ट करते, पण तिला हा विषय अचानक नवीन डायरेक्टच तू वेगवेगळ्या कलाक्रमाला कसं क करणार, तिला बोलणं पाहिजे, डायलॉग पाहिजे. ह्या डायलॉग किंवा बोलण्याचा अभाव दोघात निर्माण झाला आणि ह्याला काय ते चांगलं वेगवेगळ्या आकार ह्याची कलांची सवय, याला काय ते जुळाना, याला याचं काय समाधान व्हायना. मग त्यांनी विचार केला, बाबा ही बाहेर पैसे कवर घालणार, मी इथं एक तर काटा मारो मारो सफरचंद इकितोय आणि हे असलं काय जमायचं नाही, मी आपला हिलाच जरा हे करतो. मग एक दिवशी तेवीस सप्टेंबर या दिवशीचा दिवस उजाडला, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला यांनी बायकोला थोडी खुनाखुनी असते आतली, तुम्हाला लय माहीत नाही कायचं नाही ते आतलं, की बाबा आज खोटा रावायचं आहे म्हणजे अशी एक असतं, थोडं स्माईल असतं दुनियादारी. तुम्ही लग्न झालेलं नाही तर मला सांगत नाही, लग्न झालेलं माहीत सगळा विषय. मग बायकोने ओळखलं बाबा आज कार्यक्रम आहे. मग तिने काय दोन पोर झोपी लावली, ते बारकं पोर किरकिर करत होतं त्याला झोपी लावलं. संध्याकाळी साडेदहा अकराच्या वाजता भांडी कुंडी घासून झाल्यानंतर ती त्याला शरीर सुख तिने दिलं, यांनी घेतलं, शी पडलं उतानं, ती बाई आपली गेली झोपून त्या तान्या बाळापाशी. दहा अकरा वाजता ह्यांचा कार्यक्रम झाल्यावर ती आपली झोपली. माणसाचं भरल्यावर कसं भरतं बघा आता. ही साडेतीन वाजता परत थाट झालं, ती उठलं परत पाहिजे. ही ती ती क्रिकेटमध्ये तुम्हाला माहिती आहे का, एक शंभर रन झाले ना पूर्ण शतक बितक झालं का, तो बॅट्समन ज्यावेळेस त्या स्टंपजवळ येतो ना तो स्ट्राईक परत घेतो, स्ट्राईक म्हणजे मिडल स्टिकवर किंवा ऑफवर लेगवर कुठे असेल स्ट्राईक परत घेतो आणि हॅम्परला सांगतो बघा, म्हणजे परत पहिल्यापासून सुरुवात, म्हणजे त्याच्या मागे शास्त्र आहे. तसं ह्यो म्हणला सेकंड इनिंग पाच साडेतीन ते चार हाणायला काय हरकत नाही. आता आला त्या बायानं डायरेक्ट लात घातली, ते झोपमोड करू नका, हां ते हिंदीमध्ये सांगितलं झोपमोड करू नका, जाऊन द्या गाडी, उद्या बिद्या बघू. छायला मला हे करते नाही म्हणती असं म्हणती, कारण ते परत आलं होतं ना. ही ही काय थांबायला तयार नाही आणि ती काय द्यायला तयार नाही. ह्या तडाख्यामध्ये हा काय कुठं दारू प्यायला नव्हता, तिचा जो नवरा होता अनवर हुसेन, काय दारू प्यायला नव्हता, काय नव्हता काय नव्हता. रागाच्या भरामध्ये त्यांनी दगडी पाट्याने म्हणजे मिरची मिरची वाटायचं असं काहीतरी, त्यांनी दोन तीन आघात तिच्या डोक्यात केलं. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या, माणूस मरा काय लागतंय, बाय तडफडून झाली. परत हे डो डोक्याला हात लावला, अर मला चुकलं जाता, बायको तर गेली, पोरं तर झोपलेली. आणि प्लॅस्टिकची जी बॅग होती मोठी, त्या प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये ती बॉडी सगळी पॅक केली, अख्खी बॉडी. पाय हातन पाय बांधून टाकले आणि असा मुटका केला. आणि त्याची जी ॲक्टिवा होती जुनी, ती ॲक्टिवाच्या मधी बरोबर धरलं त्याने, मधी धरलं आणि त्याच्यावर एक प्लॅस्टिकची बादली ठेवली, जसं काय चाललाय बा कुठंतरी. पहाटे पाच वाजता निघाला, तिथून चाळीस किलोमीटर लांब गेला आणि कचरा डेपो आहे, त्या कचरा डेपोपाशी शेजारी मोरादाबाद पोलीस स्टेशन आहे आणि त्या ठिकाणी बॉडी कचऱ्याच्या ठिकाणी शेजारी थोडी दरी होती, ही कचरा म्हणलं लोक मग आपण नाक लावून जातो, कोण थांबत नाही. त्या ठिकाणी डंप केली, मग टाकून दिली, आला निघून. त्याला वाटलं काय जोडायचं नाही. चोवीस तास आता सासरची फोन करणार आहेत कुठं काय, फोनवर सगळं कळतं. हा चोवीस तासांनी पोलीस स्टेशनला गेला, मोरादाबाद पोलीस स्टेशनला, आणि म्हणला बायको बेपत्ता आहे, तिथं फोन लोकेशन बघा किंवा काय बघा, माझी बायको बेपत्ता झाली, असं झालं तर कंप्लेंट देऊन आला. बरं येऊन द्या. तो ज्या या मुसलमान एरिया इलाक्यात राहत होता तिथला अनुभव पोलिसांना तितकासा चांगला नव्हता. म्हणजे कसा की तिथला एखादा आरोपी किंवा काय गुन्हेगार पकडाय गेले तर ते सगळे मुसलमान दगडफेक करणार, पोलिसांची गाड्या फोडणार, अशा प्रकारची परिस्थिती संवेदनशील एरिया म्हणतात त्याला, तो असतो. हा तुम्हाला माहीत सगळं, दंगली बिंगली होणार ना इथलीच असतात, अशीच असतात. तर ती म्हणजे जी यंत्रणा आहे तिला आव्हान देण्याचं काम करतात, असं असतं ती. ते पोलिसांच्या डोक्यात होतं. बरं म्हणलं जाऊ द्या. मग ही बॉडी दोन दिवसांनी ते वासबीस सुटल्या होते, कुत्र्यांनी वार खाडल्या, प्लॅस्टिक अमकं तमकं दिसली, बॉडी सापडली. यांनी ज्यावेळेस मिसिंग दिली ती मोरादाबाद पोलीस स्टेशनात, त्यावेळेस त्यांनी फोटो घेतले होते त्या महिलेचे. ते फोटो, ती बॉडी, ते फोटो मिळतं जुळतं झालं सगळं. बॉडी ताब्यात क्लेम करून पोलीस स्टेशन आले पोलिसांनी. आणि पोलीसची जी नजर आहे किंवा पोलीसची बुद्धी ही सर्वसामान्य गुन्हेगारापेक्षा थोडी एक्स्ट्रा चालावं लागते. लोक म्हणतात गुन्हेगार हुशार, आता तसं नाही, गुन्हेगार नाही, पोलीस बी हुशार असतो. पोलिसांनी डोकं लावलं, तिथं जाऊन आरोपी तर ताब्यात घ्यायचा आहे, पण पुढं प्रॉब्लेम ते दगड फोडून आमकन तमकन हे करण्यापेक्षा कसा परफेक्ट उचलायचा. मग शिव म्हणले गाडी किती वाजता लावतो? म्हणजे नऊ वाजता घरनं निघतो, गाडी लावतो, नऊ पाच सहा वाजेपर्यंत फळं विकतो आणि परत घरी जातोय. बरं, आठ वाजताच त्याला फोन केला, सव्वा आठ वाजताच पी आयनी पी आयनी फोन केला मोरा मोरादाबाद पोलीस स्टेशनमधून, हॅलो अनवर मिया, किधर है बाई? बाई बरं का. ते म्हणला है ना साहब इधर है, क्या हुआ, कुछ पता चला क्या? अरे हमको जली हुई बॉडी मिली है, क्या है ये सरकार का काम रहता है, वो देख के जाओ ना ज़रा, वो साड़ी कौन सी पहनी थी, क्या पहना था? नहीं ये बुरखे में, काले बुरखे में जली हुई है, तुम ज़रा आना पड़ेगा, साइन करना पड़ेगा.
ह्याला काय वाटलं, आता ही पोलिसांची गेम झाली, ह्याला काय वाटलं माहिती आहे का अनवरला, आपण बायको काही जाळून टाकलेली नाही, आपण डोक्यात मारहाण करून तिला पॅक करून टाकली. या ही बॉडी जी सापडली ही ती नसनच, पण हाय सरकारी काम, चला आपलं सही करून यावा. सफरचंदाच्या पेट्या तशाच ठेवल्या गाड्याने, परत त्याचा ॲक्टिवाला किक मारली, डायरेक्ट पोलीस स्टेशन. म्हणले ॲक्टिवा आधी जी जप्त करून तिकडं साईडला टाका तुम्ही, आणि मग उचलली, मग पालखी आतमध्ये. हां, असं रिपीट केलं त्या पोलिसांनी. तुम्हाला सांगतो त्यांनी डिटेल्समध्ये ही स्टेटमेंट जे दिलं हे तुम्हाला मी सांगितलेली स्टोरी स्टेटमेंट म्हणजे तुमचीच वाईफ आहे, तुमचंच सेक्स जीवन आहे, तुमचंच सगळं आहे. तुम्ही तुमचं लाईफ कसं हँडल करता, तुमचे जे घरगुती विषय हा किती व्यवस्थितपणे ॲडजस्ट करता, सेटल करता, याला लय मोठी किंमत आहे. तुमच्या अपेक्षा काय आहेत काय आहे, हा सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत. त्याच्यामुळं अशा प्रकारे डायरेक्ट ॲक्शन घेऊन ती गेलं. आता आता वाईट काय आहे तीन पोरांचं, आता पंधरा वेळ सांभाळावं लागणार, मामा असेल कोण असेल, पण ही फोकाट गेलं ना, ही फोकाट म्हणजे फक्त बुद्धी कमी असल्यामुळे गेलं. एखाद्याचा जीव घेणे इथपर्यंत त्याचा दोष नव्हताच ना. एवढी तुम्ही त्यातून जरी शिकला ना तरी लय झालं. रामकृष्ण हरी माऊली.